आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा तालुक्यातील विठेवाडी ते झिरेपिंपळ मटाणा फाटा रस्ता 5 किलोमीटर अतिशय खराब झाला आहे. सदर रस्त्यावरून जाताना जीव धोक्यात घालून जावं लागत आहे. तो मृत्यूचा सापळा बनला आहे. टाकलेले डिवायडर हे अपघाताला निमंत्रण ठरत आहेत. लोणेर ते भौर तसेच विठेवाडी झिरेपिंपळ, झिरेपिंपळ ते सोनवणेवाडी, विठेवाडी भौर शिवरस्ता या लहान मोठ्या रस्त्यांची चाळण झाली आहे. 6 महिन्यांपूर्वी विठेवाडी ग्रामपंचायतचे उपसरपंच ईश्वर निकम यांनी स्वतः स्वखर्चाने विठेवाडी ते झिरेपिंपळ रस्त्यावरील खड्ड्यामध्ये जाड मुरुम टाकून डागडुजी करून सामाजिक बांधिलकी जपली होती. तसेच आजही काही गरजू शेतकऱ्यांनी झिरेपिंपळ ते सोनवणे वाडी रस्त्यांवर रावसाहेब निकम, योगेश निकम, काकाजी निकम यांनी लोकवर्गणीतून सदर रस्त्यावरून मुरुम टाकून रस्त्यावरील खड्डे बुजवून वाहतुकी योग्य केला आहे. पावसाळ्यापूर्वीच रस्त्यावर खड्डेच खड्डे निर्माण झाले आहेत. विठेवाडी ते नेपाळी दरम्यान आहेर वस्तीजवळील रस्त्यावर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ठेकेदाराने अर्धवट काम करून सोडून दिले आहे. त्यामुळे रस्त्यावर जागोजागी खडी पसरलेली आढळून येते. दत्त मंदिर ते आहेर वस्ती इथे काही ठिकाणी खडी व कचऱ्याच्या कडेला पडलेल्या अवस्थेत आहे. ठेकेदार काम अर्धवट टाकून गायब झाले आहेत. त्यांची केलेल्या कामांची देयके मिळाली नसल्याने ते उर्वरित काम करण्यास नाखुश असल्याचे समजते. स्थानिक नागरिक व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे समन्वयक कुबेर जाधव बागलाण वृत्तांतशी बोलताना म्हणाले की, वसंतदादा सहकारी साखर कारखाना ते विठेवाडी, भौर, झिरेपिंपळ ते मटाणा फाटा तसेच शिवार रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग देवळा, कळवण जिल्हा परिषद विभाग देवळा यांच्या नियंत्रणाखाली असलेल्या रस्त्यावर साधा मुरुमही टाकला जात नाही. गरजू शेतकरी हे लोकवर्गणीतून तात्पुरती का होईना डागडुजी करून रस्त्यावरून शेतीमालाची ने आण करतात. ही बाब स्थानिक लोकप्रतिनिधींना भूषणावह नक्कीच नाही, असेही ते शेवटी म्हणाले. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.